धावपळीच्या युगात महिलांना घरगुती गोष्टींमधून सुंदर कसे दिसायचे याचे प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन चला सुंदर दिसूया या कार्यशाळेत कोल्हापुरातील शिवाजीपेठ परिसरातील महिलांना देण्यात आले. पद्माराजे महिला संघटना आणि शिवाजीपेठ सकाळच्या तनिष्का व्यासपीठाच्या अध्यक्षा सरिता सासने यांच्या पुढाकाराने ही कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी ब्युटिशियन प्रिया बावडेकर यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी गडबडीच्या वेळी बाहेर पडताना कमी खर्चात मेकअप कसा व कोणता करावा, लग्न, साखरपुडा किंवा अन्य काही कार्यक्रमांमध्ये स्वतःला कसे तयार करावे, तेलकट त्वचेवरील घरगुती उपाय व त्याचा वापर कसा करावा, पायांना पडलेल्या भेगा, केसातील कोंडा यावर घरगुती उपाय, पांढऱ्या केसांना कोणती मेहंदी लावावी, चेहऱ्यावरील सुरकुत्या यावर कोणते उपाय करावेत याबाबत मार्गदर्शन केले. आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यावी याबाबतही मार्गदर्शन केले. यावेळी तनिष्का सदस्या आणि पद्माराजे महिला संघटनेच्या कार्यकर्त्या आरती वाळके, अनिता पाटील, अर्पिता पावले, उषा महेंद्रेकर, हेमलता देसाई, स्मिता हराळे, शोभा मेठारी, विद्या चौघुले, कविता सुतार, शशिकला गवळी, जयश्री गवळी, मीना सरनाईक, केतकी करंदीकर, वैशाली धर्माधिकारी, पद्मा तुपारे, करुणा माने, पूजा मेथे, सुप्रिया सासने उपस्थित होत्या. कार्यशाळेसाठी स्वप्नील पाटोळे यांचे विशेष सहकार्य मिळाले.